नमस्कार, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला दाखवत आहे. तर आम्ही जरा बाहेर चाललो होतो, तर जाता जाता मी माझ्या बागेचा आणि थोडासा बाहेर शेताचा व्हिडिओ काढलेला आहे आणि तो आहे रस्ता. तर घरापासून जवळच अंतरावर आम्ही खरेदीसाठी चाललो आहे, म्हणजेच आपलं घरातलं किराणा सामान घेण्यासाठी आम्ही A Martमध्ये चाललो आहे. तर मी छोटासा व्हिडिओ असा थोडा थोडासा शूट केलेला आहे. तर आम्ही आणि मुलं असं सगळेजण आम्ही बाहेर गेलो होतो आणि किराणा घेतला थोडासा आणि थोडंसं फिरलो, तर खूप छान वाटलं. कधी कधी सगळेजण गेलं ना तर खूप मजा येते. आम्ही बघितलं किराणामध्ये, तर कसं असतं, स्वतः सगळं घेतलं, स्वतः सगळं बघून घेतलं, निवडक माल घेतला तर चांगला महिनाभर टिकून राहतो. त्यासाठीच आपण स्वतः माल निवडून घ्यायचा असतो. तर आम्ही मुलं सगळेजण गेलो, थोडंसं बघितलं कुठं कुठं काय काय घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं. नंतर थोडंसं आईस्क्रीम खाल्लं आणि बराच वेळ झाला होता, संध्याकाळची वेळ होती म्हणून आम्ही पटकन घरी आलो. तर बघा सगळं A Martमध्ये सगळ्या वस्तू आहेत आणि एकदम छान अशा वस्तू होत्या. तर आम्हाला जे पाहिजे होतं डाळी, मसाले आम्ही सगळं घेतलं आणि नंतर आम्ही घरी आलो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.